रुपया कुठून आला, कसा आला, आपला असली रुपया कुठे? हे पण रुपये आहेत का? हे रुपये आहेत का? हे रुपये आहेत? म्हणजे त्यांनी आपल्याला वचन दिलं रिझर्व्ह बँकेने का 500 रुपये मी तुम्हाला देणार आहे, मग ते कधी देणार? हे जर मी खोटं बोलत असेल तर माझ्यावरती बिंदास बिंदास पोलीस केस करा आणि माझ्यावरती गुन्हा दाखल करा. बँकेतून कर्ज घेतो तर कर्ज घेताना ते आपल्या अकाउंटला डिजिट लिहून देतात का अमुक अमुक अमका फलाना माणसाने 5 लाख रुपयाचा कर्ज घेतलेला आहे. मग ते डिजिट रुपये आहेत का? ज्यांच्यावरती कोणावरती कर्ज असेल आणि जी बँकवाले त्यांना असे मेंटली हॅरेसमेंट करत असतील, त्रास देत असतील, त्यांनी सगळं काय डिजिटल करायला घेतलंय. तर डिजिटल केल्यानंतर सगळं काय डिजिटल केल्यानंतर अचानक समजा नेट बंद झाला तर मग आपण काय करणार आहेत? कारण का नेट जो प्रोव्हाइड करतात आपल्याला त्या कंपन्या पण त्यांच्याच आहेत. मग तो नेट आपल्याला द्यायचा की नाही द्यायचा ते कोण ठरवणार? ते ठरवणार. मग बँकेचा नेटच बंद केला, इंटरनेट बंद केला तर आपल्या खात्यावरती काय जमा असणार? माझ्या खात्यावरती 1,00,255 रुपये जमा आहेत, ते आकडे आपल्या खात्यावरती जमा असणार. मग ते आकडे आहेत, ते आकडे रुपये आहेत का याचा आपण कधी विचार केला का? आणि आत्ता ज्यांच्याकडे नोटा ज्या नोटा होत्या त्या नोटा हे पण रुपये आहेत का? हे रुपये आहेत का? हे रुपये आहेत? आता जरी कॅश जरी काढली, रुपये जरी काढले तरी ही नोट आपल्याला दिली जाते. ही जी नोट आहे हे रुपये आहेत का? मी तर सांगतो हे रुपये नाही आहेत, हा दिलेला आपल्याला वचनपत्र आहे, रुपये नाही हे मी खुला बोलतो. आणि हे मी जे बोलतोय हे जर मी खोटं बोलत असेल तर माझ्यावरती बिंदास बिंदास पोलीस केस करा आणि माझ्यावरती गुन्हा दाखल करा. मग ते पासबुकवरती आपले लिहून दिलेले डिजिट किंवा आपल्या मोबाईलमध्ये आपण वापरत असलेले फोनपे, गुगल पेमध्ये असलेले डिजिट ते रुपये आहेत का? आपण याचा कधी विचार केला का की रुपया डिजिट बरोबर रुपया होऊ शकतो का?
रुपया कुठून आला, कसा आला, याचा कधी आपण विचार केला आहे का? रुपयाचा मानक काय आहे याचा कधी आपण अभ्यास केला का? ही जी नोट आहे, हीच नोट नाही, सगळ्या नोटी, कोणती पण 100-200ची कोणतीही नोट असू दे, ह्या नोटीवरती यांनी सरळ सरळ लिहून दिलं आहे की मैं धारक को 500 रुपये अदा करने का वचन देता हूँ. म्हणजे त्यांनी आपल्याला वचन दिलं रिझर्व्ह बँकेने का 500 रुपये मी तुम्हाला देणार आहे. मग ते कधी देणार? आपल्या मोबाईलमध्ये आकडे दिले लिहून, मग ते रुपये दिले का? ते आकडेच का रुपये आहेत? आपला असली रुपया कुठे आहे? त्याचप्रमाणे आपण बँकेतून कर्ज घेतो, तर कर्ज घेताना ते आपल्या अकाउंटला डिजिट लिहून देतात का अमुक अमुक अमका फलाना माणसाने 5 लाख रुपयाचा कर्ज घेतलेला आहे. मग ते डिजिट रुपये आहेत का? आपण मग ते काबाड कष्ट करून आपल्या मेहनतीचं पैसे जे मेहनत करतो ते मेहनतीचं मूल्य आपण त्यांना ते व्याजासकट त्यांना आपण व्याज म्हणजे टॅक्स, इंटरेस्ट सकट आपण त्यांना पेड करत असतो. आणि एखाद्याला जमलंच नाही तर मग त्या बँकेवाल्यांची आपल्यावरती जबरदस्ती, गुंडागर्दी आणि ते करून नाही झालं तर रिकव्हरीवाल्यांचे फोन, फॅमिलीला डिस्टर्ब, ते होऊन नाही झालं तर घरी येऊन आपल्यावरती मेंटली हॅरेसमेंट करतात हे डिजिट देऊन. तर असे जे कोणी कर्जधारक असतील त्यांनी ह्या कर्जासाठी अजिबात कोणी जीव देऊ नका आणि आपल्या जीवाचं बरं वाईट करू नका. ज्यांच्यावरती कोणावरती कर्ज असेल आणि जी बँकवाले त्यांना असे मेंटली हॅरेसमेंट करत असतील, त्रास देत असतील, त्यांनी माझ्याशी संपर्क करा किंवा जनता सरकार मोर्चा आमच्या टीमबद्दल कोणालाही संपर्क करा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 7666003071. धन्यवाद.